नमस्ते, मी गोरख पंढरीनाथ आटोळे. आजपर्यंत दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून झालेली विकास कामे: पोंधवडी पाटी ते कोटरे फॉर्म रस्ता झालेला आहे. परत बंडगरवाडीचं प्युअर ब्लॉक झालेला आहे. तर पाण्याच्या फिल्टरचं काम झालेलं आहे. पवार वस्तीला गणेश मंदिराचं काम झालेलं आहे. पोंधवडी गावातले बाकीचे सभा मंडप खारतोडे वस्तीले झालेले आहेत. हनुमान मंदिराचं पूर्ण काम झालेलं आहे. बाकीचं बंधाऱ्यांची कामं झालेली आहेत. बंधाऱ्यांची कामं झाल्यामुळं पूर्णपणे सर्व शेतकऱ्यांना त्या माध्यमातून सर्वांना फायदा झालेला आहे पूर्णपणे. बाकी अंतर्गत रस्ते झालेले आहेत. ग्रामपंचायत कार्यालय झालेलं आहे. हा, मामांच्या माध्यमातून भरपूर कामे झालेली आहेत पोंधवडी गावामध्ये.
सध्या पोंधवडी गावामध्ये काम चालूच आहेत. आजपर्यंत 2009 सालापासून हे पोंधवडी गाव मामांना मतदान रूपे सहकार्य करत आलेलं आहे आणि यापुढे सहकार्य करत राहील. त्यामुळे मामांचा आभार मानतो.